अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जगभरामध्ये अगदी थाटामाटामध्ये आपण गणेशोत्सव साजरा करत आहोत आणि बघा, अगदी मनापासून आपण गणपती बाप्पांची सेवा करतो. आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करण्यासाठी आपण गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करत असतो. तर बघा, वर्षातील हा एक सर्वात मोठा सण असतो जो तो गणेशोत्सव आपण साजरा करत असतो. आणि बघा, गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत जे दहा दिवस आहेत तर या दहा दिवसामध्ये आपण गणेशोत्सव साजरा करत असतो. आणि या गणेशोत्सवामध्ये आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती गणेश चतुर्थीला क केलेली आहे आणि गणपती बाप्पांचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी केलं जातं. काही दिव जणांकडे पाच दिवसाचा असतो, काही जणांकडे सात दिवसाचा, काही जणांकडे दीड दिवसाचा गणपती बाप्पा बसवलेला असतो. प्रत्येक भागानुसार गणपती बाप्पांची प्रथा ही वेगवेगळी आहे. तर तुमच्याकडे कशी आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला बघा, गणपती बाप्पांचं हे काही उत्सव चालू झालेला आहे. ह्या उप उत्सवामध्येच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आईने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे जो तो आपल्याला करायचा आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये तो उपाय कसा करायचा याबद्दल पाहणार आहोत. या उपायाने मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, मुलांना नोकरीमध्ये यश मिळते, मुलांच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, दुःख असतील, त्यांच्यावरती जी काही विघ्न असतील तर ती सुद्धा गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतील. गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धीचे देवता आहेत आणि हिरवे मूग जे आहेत तर ते बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतात आणि बुधाच्या प्रभावाने मुलांना अलौकिक बुद्धिमत्ता प्राप्त होत असते. त्याचबरोबर आकर्षक आकर्षक व्यक्तिमत्व जे आहे तर ते सुद्धा यापासून प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या दहा दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी हा जो उपाय आहे तो करू शकता. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि खूप फायदेशीर असा हा उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायलाच पाहिजे. आता बघा, या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे हिरवे मूग. हिरव्या रंगाचे जे मूग असतात ते घ्यायचे आणि एक कापडसुद्धा आपल्याला हिरव्या रंगाचंच घ्यायचे आणि त्यामध्ये तुम्हाला एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीस मुगाचे दाणेसुद्धा या ठिकाणी घेतले तरी चालतील. बघा, या ठिकाणी तुम्हाला हा जो उपाय आहे तो एकशे आठ किंवा एकवीस मुगांच्या दाण्याचा हा उपाय जो करू शकतो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. तर हा उपाय आपण कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघा, आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपण करत असताना कोणत्याही एका दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी तुम्ही झोपण्या अगोदर जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. या उपायासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि यानंतर अखंड हिरवे मूग जे आहेत ते तुम्हाला घ्यायचे. अख्खे हिरवे मूगच या ठिकाणी घ्यायचे आहेत, मुगाची डाळ या ठिकाणी वापरायची नाहीये.
आपल्याला व्यवस्थित अखंड मूग असतील ते बघूनच या ठिकाणी घ्यायचेत. आपल्या मुलांवरची संकटे दूर व्हावीत, त्यांना लागलेले नजरदोष नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो उपाय आपल्याला करायचा असतो. आपल्या मुलांना मनासारखे मार्क्स जर मिळत नसतील, मुले किरकिर करत असतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, आपल्या मुलाला मनासारखी नोकरी मिळत नसेल तरीसुद्धा हा प्रभावशाली उपाय जो आहे तो जितक्या मुलांसाठी तुम्ही करता, मुलं लहान असतील मोठी असतील, प्रत्येक मुलांसाठी हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. तुम्हाला जितकी मुलं आहेत तितके तुम्हाला हे मूग घ्यायचे आहेत. जर समजा तुम्हाला दोन मुलं असतील आणि तुम्ही एकशे आठ ह्याचा मुगांचा उपाय करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला एका मुलासाठी एक एकशे आठ आणि दुसऱ्या मुलासाठी एकशे आठ असे तुम्हाला मुगाचे दाणे निवडून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला एक हिरवा रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याचे तुम्हाला तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इतके घ्यायचे आहेत की जे घेतलेले मूग आहेत आपण एकशे आठ ते त्याच्यामध्ये बांधू शकू. त्यानंतर बघा, लहान तुकडे केलं तरी चालेल, मुलं तीन असतील तर तीन तुकडे कापडाचे करायचे आहेत आणि एक मुलं असेल तर एकच तुकडा या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर बघा आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत किंवा दोन मुले असतील तर एकशे आठ एकशे आठ असे आपल्याला वेगवेगळे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, तुमच्या घरी जर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा तुम्ही केलेली असेल, म्हणजे तुमच्याकडे गणपती बाप्पा बसवत असतील तर त्या गणपती बाप्पांसमोर तुम्हाला बसायचं आहे. आणि जरी तुमच्याकडे गणपती बाप्पा बसवत नसतील तरी देवघरामध्ये आपल्या जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्या त्यासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि बसताना स्वतःला आसन घेऊन बसायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू धूप दीप लावायचा आहे आणि अक्षता फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा आपण जे काही या ठिकाणी कापड घेतलेलं आहे तर ते आपल्याला बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि या मुगाचे दाणे जे घेतलेले आहेत तर ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत किंवा मग एका छोट्या प्लेटमध्ये तुम्ही घेतले तरीसुद्धा चालतील. आणि उजव्या हातामध्ये आपल्याला एक मुगाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः असं म्हणायचं आहे आणि तो म्हणून झाल्यानंतर कपड्यावरती तो मुगाचा दाणा जो आहे तो ठेवायचा आहे. तर त्यानंतर पुन्हा दुसरा मुगाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः असं म्हणायचं आहे आणि पुन्हा तो त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकशे आठ मूग जे आहे ते एक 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 करत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओम गम गणपतये नमः हा मंत्र गणपती बाप्पांचा म्हणून त्या कपड्यावरती हे जे मुगाचा दाणा आहे हा हा आपल्या उजव्या हातातला त्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर त्या कपड्याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या तुमच्या मुलांचं नाव घेऊन त्याच्या मागची इडापिडा निघून जावी किंवा त्याची प्रगती व्हावी किंवा तुम्ही जर अभ्यासात चांगले मार्क्स मिळवण्यासाठी हा उपाय करत असाल तर त्यांची स्मरणशक्ती सुधारावी, त्यांच्यावरती जी काही संकटे येणार आहेत किंवा ज्या काही अडचणी येत असतील तर त्या दूर व्हाव्यात अशी तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या मुलांचं नाव घ्यायला तुम्हाला या ठिकाणी विसरायचं नाही. तुम्ही ज्या मुलांसाठी हा उपाय करायचा करत आहात त्या मुलाचं नाव या ठिकाणी तुम्हाला घेऊन बाप्पांना समस्या सांगायची आहे आणि प्रार्थना करून ही पोटली जी आहे ती तुम्ही गणपती बाप्पांजवळ बाप्पांच्या चरणाजवळ थोडा वेळ ठेवायची आहे. आणि नंतर अशा प्रकारे एक मूल असेल तर एक एक पोटली दोन मुलं असतील तर दोन पोटली तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणापाशी ठेवायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटं ही गणपती बाप्पांच्या चरणापाशी ठेवून दिन झाल्यानंतर काय करायचं आहे की जी पोटली जी आहे ती तुम मुलं तुमचा जो मुलगा असतो त्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर काही कारणाने तुमची मुले बाहेर राहत असतील, म्हणजे शिक्षणानिमित्त बाहेरगावी किंवा नोकरीनिमित्त बाहेरगावी असतील, तर तुमच्या मुलांची जी वस्तू घरामध्ये आहे त्या वस्तूजवळ ही पोटली जरी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. फक्त वस्तू जी आहे तर ती चामड्याची न वस्तू नसावी. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठून, म्हणजे तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करा, दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून ही पोटली जी आहे तर ती पोटली आपल्याला गणपती बाप्पांपासून उचलायची आहे आणि ते तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की बाप्पांना आपल्याला दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. जाताना हे सोबतच घेऊन जायचं आहे, बाप्पांना खूप प्रिय आहे. त्यासोबत गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा या ठिकाणी घेऊन जायचा आहे. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, दुर्वा, जास्वंदीचे फूल आणि खो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि बघा सध्या गणेशोत्सव चालू आहे, त्यामुळे एकवीस हिरवे तुम्हाला हे मोदक जे आहेत ते मोदकसुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर या सर्व गोष्टी आपल्याला बाप्पांना अर्पण केल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती पोटलीसुद्धा आपल्याला बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या मुलांसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची समस्या सांगायची आहे, जसं की मुलांना नोकरी मिळू दे किंवा मुलाला हवे तसे मार्क्स मिळू देत, अशी समस्या सांगून मनोभावे तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणाजवळ मंदिरामध्ये तशीच राहू द्यायची आहे. तर अशा प्रकारे हिरव्या मुगाचा हा अतिशय जबरदस्त उपाय आहे. त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, दुःख येत आहेत, तर त्या अडचणी दुःख नष्ट व्हावेत यासाठी गणेश मंदिर जर तुमच्या घराजवळ नसेल तर मग काय करता येईल तुम्हाला, तुमच्या गणेश तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जर जाणं शक्य नाही तर मग तुम्ही ही जी पोटली नाही बनवली तरीसुद्धा चालेल. मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या घरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत किंवा सार्वजनिक गणपती बाप्पा असतील त्या ठिकाणी सुद्धा हा उपाय केला तरी चालेल. आपल्याला एकवीस मूग घ्यायचे आहेत आणि ते त्यांना अर्पण करायचे. परंतु हे हिरवे मूग अर्पण करताना काय करायचं आहे बघा, एकवीस हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला एक एक करतच अर्पण करायचे आहेत आणि ओम गम गणपते नम, ओम गम गणपते नम म्हणतच आपल्याला गणपती बाप्पांना हे अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला आपल्या मुलाची जी समस्या आहे ती बाप्पांना सांगून ती नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आता जर तुमच्याकडे जवळपास गणपती बाप्पांचे कुठे सार्वजनिक गणपती बाप्पांचं मंडळ नसेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पा म्हणजे देवघरामध्ये जे गणपती बाप्पांची मूर्ती असतील त्या ठिकाणी तुम्ही हे एकवीस हिरवे मूग जे आहेत ते अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, जे हिरवे मूग आपण अर्पण केलेले आहेत तर ते तुम्ही एका वाटीमध्ये, आमटीमध्ये किंवा सॉरी भातामध्ये टाकून याचा भात किंवा आमटी हे जे आहे ते बनवायचं आहे आणि तुमच्या मुलाला ते खायला द्यायचं आहे. आणि घरातील सर्वांनी खायला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे हिरव्या मुगाचा हा जो अतिशय प्रभावशाली उपाय आहे तर तो उपायसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी अवश्य करा. तर हा उपाय जो आहे तो अतिशय फाय अतिशय फायदेशीर उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय अवश्य करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.